नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीसला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार तीनशे सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे साठ आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल, आवक एकशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे चौसष्ट, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे बत्तीस रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात लांब स्टेपल, आवक एक हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पाच आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती जात लोकल, आवक सहाशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार तीनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल, आवक पाचशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीसला कापसाला मिळालेले कमीत कमी दर खालील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणा बाजार समिती जात A K eight four zero one मध्यम स्टेपल, आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे चाळीस, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक आठ हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती जात लांब स्टेपल, आवक सहाशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक एकशे बारा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे तीस, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. बारामती बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती एकसष्ट हजार एकशे एकावन्न क्विंटल आणि आज दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक आहे सोळा हजार नऊशे तेरा क्विंटल, म्हणजे एकूण चौवेचाळीस हजार दोनशे अडोतीस क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली इथे पाहायला मिळते.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार दोनशे बत्तीस रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे एकूण एकशे त्रेपन्न रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.